काकांचा पक्ष फोडला, चिन्हासह पळवला, याबाबत कधी बोलणार आहात दादा? विरोधकांना जाऊन मिळणं, विरोधकांच्या सल्ल्यानं आपल्याच घराला आग लावणं ही चूक वाटली नाही का तुम्हाला? अहो, याला तर म्हणतात ना आपल्या हातानं आपल्या पायावर कुऱ्हाड मारून घेणं. पण चला, उशिरा का होईना दादांना पश्चाताप झालाच आहे. आता बाकीच्या चुकांचा पश्चाताप कधी होणार? नमस्कार, shodh news marathi मध्ये आपलं स्वागत. बारामती लोकसभा मतदारसंघात बहीण सुप्रिया सुळे यांच्या विरोधात पत्नी सुनेत्रा पवार यांना उमेदवारी देणं ही माझी चूक होती, अशी जाहीर कबुली राष्ट्रवादीचे अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली आहे. अजित पवार यांनी आपल्या काकांना धोका देत काकांनी स्थापन केलेला राष्ट्रवादी पक्ष फोडला, चोरला, बळकावला, जे काही असेल ते. गेल्या काही वर्षापासून शरद पवारांना संपवण्याची भाषा भारतीय जनता पक्ष करीत होता. शरद पवार काही संपत नव्हते. अहो, कोणाची हिंमत आहे या तेल लावलेल्या पैलवानाला चितपट करण्याची? काहीही केलं तरी शरद पवार काही संपत नाहीत म्हटल्यावर भारतीय जनता पक्षाने त्यांच्या कुटुंबातच हात घातला. घर फोडल्याशिवाय शरद पवारांना रोखता येणार नाही असं भाजपला वाटलं. अहो, इतिहासाची पुनरावृत्ती होत असते म्हणतात ना, जशी अनाजी पंताची अवलाद आजही जिवंत आहे तसं सूर्याजी पिसाळाची प्रवृत्ती देखील आजही सक्रिय आहे. त्यातच शरद पवार यांच्या कुटुंबात राजकारण घुसलं आणि पहिली निवडणूक झाली ती लोकसभेची. बारामतीत कुणाविरुद्ध कोण? नणंद विरुद्ध भाऊजाई, भाजपानं लावलेला हा कलगीतुरा. सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार. अजित पवार यांना भलेही त्यावेळी जग जिंकल्याचा काही वाटून गेला असेल, पण बारामतीचं काय? महाराष्ट्राच्या संवेदनशील मनाला हे भावलं नाही, हा रुचलं नाही, आवडलंही नाही. अहो, शेवटी काय, अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांच्या पराभव तर झाला, मानहानीकारक पराभव झाला. आणि ज्यांनी ही झुंज लावली ते मात्र ते निवांतच राहिले, कारण त्यांना काय. पण शेवटी जो पराभव झाला तो पराभव कुठल्या ना कुठल्या का होईना पण एका पवारांचाच झाला ना. भारतीय जनता पक्षाचे कपटी राजकारण अजित पवारांना कळायला हवं होतं खरं तर. कदाचित कळतही असेल हो, पण 70,000 कोटींचा सिंचन घोटाळा, त्यांना कळतंय पण वळत नाही. या भूमिकेपर्यंत हा घोटाळा घेऊन जात असावा कदाचित. अहो, हे दिल्लीवाले, गुजरातवाले मराठी नेत्यांना कसपटा समान मानतात, त्यांचा वापर करतात, काम झालं की फेकून देतात. अहो, सामान्य माणसांना हे कळतं, मग अजित पवार, एकनाथ शिंदे यांना हे कळत नसेल का? पण कळून तरी काय करणार हो? ईडीचा बडगा भल्या भल्यांना षंढ बनवत आलेला आहे. पण काही असलं तरी अजित पवार यांचे डोळे उशिरा का होईना उघडले आहेत. बरं झालं, एक डोळा तरी उघडला, आता दुसराही डोळा लवकर उघडला आणि काकांशी केलेल्या बेईमानीचं पापक्षालन करण्याची बुद्धी जर त्यांना मिळाली तर मग काय. पण एवढ्यात तरी असं काही घडेल, असं काही होईल असं चित्र दिसत नाही, तशी परिस्थिती सध्या काही वाटत नाही. यंदाच्या निवडणुकीत बारामतीत पवार कुटुंबात मोठा राजकीय संघर्ष रंगलेला होता. अजित पवार यांनी राष्ट्रवादीचे संस्थापक असलेल्या शरद पवार यांना राजकीय आव्हान देत सुनेत्रा पवार यांनाच मैदानात उतरवलं. मात्र सुनेत्रा पवार यांना मानहानीकारक पराभवाचा सामना करावा लागला. त्यानंतर आता निवडणूक निकालाच्या 2 महिन्यांनी अजित पवार यांनी उमेदवारीबाबत आपल्याकडून चूक झाल्याचं सांगितलं आहे. सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार ही निवडणूक महाराष्ट्रातील बहुसंख्य जनतेलाही आवडलेली नव्हती, पण दिल्लीवरून झालेलं हे कारस्थान होतं. अजित पवार यांनाही काही करता आलेलं नाही असं त्यांच्याच बोलण्यावरून दिसतं. वेळ निघून गेल्यावर अजितदादांचे डोळे उघडले गेले. बारामतीत कोणी लाडकी बहीण आहे का तुमची, असा प्रश्न त्यांना विचारण्यात आला. त्यावेळी अजित पवार यांनी असं काही उत्तर दिलं, म्हणजे थोडंसं गोलमोल, थोडंसं खोलाशी वाईज, म्हणजे बघा ते काय म्हणाले, सगळ्या माझ्या लाडक्या बहिणी आहेत. प्रश्न विचारला होता सुप्रिया सुळेबाबत, मात्र यांनी सांगितले की सगळ्या माझ्या लाडक्या बहिणी आहेत, राजकारण हे राजकारणाच्या ठिकाणी आहे, मात्र सर्वच बहिणी माझ्या लाडक्या आहेत. आता काय म्हणाले पुढे ते बघा. अनेक घरामध्ये राजकारण चालतं, पण राजकारण हे घरामध्ये शिरू द्यायचं नसतं. लोकसभेला मात्र माझ्याकडून चूक झाली, मी माझ्या बहिणीविरोधात सुनेत्राला उभं करायला नको होतं, पण तेव्हा पार्लमेंटरी बोर्डाकडून सुनेत्रा पवार यांना उमेदवारी देण्याचा निर्णय घेतला गेला. आता एकदा बाण सुटल्यावर माघारी घेता येत नाही, परंतु आज माझं मन मला सांगतं की तसं व्हायला नको होतं, असं अजित दादा यांनी स्पष्ट केलं. अहो दादा, बरं झालं 2 महिने गेल्यावर तरी तुम्हाला हे कळलं. आता कळालेलं वळलं म्हणजे बरं होईल ना. लाडक्या बहिणीचा मोठा पुरस्कार राज्यात केला जात आहे. निवडणुकीसाठी का होईना, मतावर डोळा ठेवून का होईना, पण लाडकी बहीण आठवली आहे. मग सुप्रिया सुळे ही देखील बहीणच होती ना हो. काय केलं अजितदादांनी या लाडक्या बहिणीसाठी?
राखी पौर्णिमेला तुम्ही सुप्रिया सुळे यांच्याकडे जाणार आहात का, असाही प्रश्न अजित पवारांना विचारण्यात आला होता. त्यावर अजित पवार काय म्हणाले, माझा सध्या राज्यभरात दौरा सुरू आहे, मात्र राखी पौर्णिमेच्या काळात मी जर बारामतीत असेन आणि माझ्या बहिणीही तिथं असतील तर मी नक्की जाईन, असं अजित पवारांनी म्हटलं आहे. काही असो, दादांना उशिरा का होईना पण आपल्या चुकीच्या कृत्याची कबुली दिली त्यांना, या आपलं आपण जे काहीतरी चूक केली याची जाणीव त्यांना झाली, हेही नसे थोडके. अजित पवार यांनी गेल्या काही दिवसापासून आपल्या ज्या काही झालेल्या चुकांची कबुली देण्याचा सपाटाच लावलेला आहे. अहो, एक चूक मान्य करायला देखील मोठेपण लागतं, हे मोठेपण मात्र दादांनी दाखवलेलं आहे. पण काकांचा पक्ष फोडला, चिन्हासह पळवला, याबाबत कधी बोलणार आहात दादा? विरोधकांना जाऊन मिळणं, विरोधकांच्या सल्ल्यानं आपल्याच घराला आग लावणं ही चूक वाटली नाही का तुम्हाला? बरं, एवढं करून ही दादा थांबले नाहीत. शरद पवार यांच्या विरोधात बेलगाम बोलत सुटले, भाजपची ते स्क्रिप्ट वाचत राहिले. या सगळ्यामुळं काय झालं? गद्दारीमुळं चिडलेले लोक अधिकच चिडले, भडकले, संतापले. अहो, याला तर म्हणतात ना आपल्या हातानं आपल्या पायावर कुऱ्हाड मारून घेणं. पण चला, उशिरा का होईना दादांना पश्चाताप झालाच आहे. आता बाकीच्या चुकांचा पश्चाताप कधी होणार? मित्रांनो, दादांना उशिरा का होईना चूक कळाली, पण जे कळले ते वळेल काय हो? तुम्हाला काय वाटतं जरूर सांगा. आपण आपल्या चॅनलवर जर नवीन असाल, अजून आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.